नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे सुंदर असे चंदेरीचे पॅटर्न. तर हे जे मी तुम्हाला दाखवणार आहे ते वेगळे पॅटर्न्स आहेत, लायनिंगमध्ये चंदेरी आहेत. तर एक एक करून दाखवते तुम्हाला. याची प्राइस रेंज जे मी दाखवते ते सगळे 10,000च्या वर आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर पहिला कलर आहे तो आहे मोरपंखी कलर. हे बघा, बघू शकता तुम्ही, सुंदर असा मोरपंखी कलर आहे आणि त्याच्यावरती रेड कॉन्ट्रास्ट आहे. छान अशी बॉर्डर आहे आणि ऑल ओव्हर साडीवर लाइनिंग आहेत आणि त्याचा पदर जो आहे तो बघू शकता, छान असा भरलेला आहे. आणि याचं ब्लाऊज सुद्धा असंच रनिंगमध्ये येणार. तर तुम्हाला मी ही घेऊन दाखवते. याच्यावर कॉन्ट्रास्ट तुम्ही रेड वगैरे करू शकता. एकदम ज्वेलरी सुद्धा कमी घातलात तरी चालेल, साडी एकदम भरलेली आहे. तर पुढचा कलर आहे तो आहे बॉटल ग्रीन कलर. यातलंच सेम आहे, ऑल ओव्हर लाइनिंग आहे साडींना आणि साडीची बॉर्डर सुद्धा एकदम सुंदर आणि नाजूक आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यावरती मीना काम आहे आणि पदर सुद्धा एकदम सुंदर असा भरलेला आहे. हे बघा, आणि ऑल ओव्हर साडी येईल ती अशी येईल लाइनिंग मध्ये. मी तुम्हाला घेऊन दाखवते. हे बघा, सुंदर अशी साडी आहे आणि त्याचा पदर आहे. पुढचा आहे तो आहे लाईट पीच कलर. बघा, हा जो कलर आहे तो फिरता कलर आहे. हा आहे तो त्याचा पदर आहे. कॉन्ट्रास्ट रेड मध्ये त्याची बॉर्डर आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि ऑल ओव्हर साडीवर असे लाइनिंग्स येणार. साडी एकदम लाईट वेट आहे, पाहू शकता तुम्ही. आणि असंच रनिंग मध्ये त्याचा ब्लाऊज पीस येणार. तर मी तुम्हाला घेऊन दाखवते. हा बघा, छान असा वेगळा कलर आहे आणि हा आहे तो त्याचा पदर आहे. पुढचा कलर आहे तो लाईट मेहंदी कलर आहे. कॉन्ट्रास्ट रेड मध्ये बॉर्डर आहे. ऑल ओव्हर अशी लाइनिंग मध्ये साडी येणार आणि याचा पल्लू जो येईल तो असा येणार, भर पदर येणार आहे बघा, बघू शकता. आणि ब्लाऊज सुद्धा रनिंग मध्ये येणार. आणि साडी ही पण एकदम हलकी आहे नेसायला, एकदम इझी टू कॅरी आहे.
एकदम लाईट वेट आहे आणि हा आहे तो त्याचा कॉन्ट्रास्टमध्ये पदर येणार. पुढचा आहे तो आहे रेड कलर. एकदम छान असं डार्क रेड आहे, ब्लड रेड. त्याच्यावरती छान अशी मोठी बॉर्डर आहे, बघू शकता. ऑल ओव्हर असं लाइनिंग मध्येच येणार आणि त्याचा जो पदर आहे तो आहे असा. पदर सुद्धा एकदम भरलेला आहे. हे बघा, हा येणार तो पदर येणार आणि ब्लाऊज पीस सुद्धा असं रनिंग मध्येच येणार. तुम्हाला घेऊन दाखवते. हे बघा, सुंदर असा रेड कलर आहे आणि छान त्याचा असा पदर आहे. पुढचा कलर आहे तो आहे ब्लू कलर. कॉन्ट्रास्ट असं रेड बॉर्डर आहे त्याला, ऑल ओव्हर लाइनिंग येणार आणि त्याचा पदर येईल तो असा येणार पदर त्याचा. हे बघा, तुम्हाला घेऊन दाखवते. हे बघा, आणि पदर सुद्धा याचा सुंदर आहे आणि साडी ह्या एकदम लाईट वेट आहेत, कॅरी करायला एकदम इझी आहे. तर ह्यातले तुम्हाला अजून जर पॅटर्न्स बघायचे असतील तर तुम्ही इंगळे साडी हाऊसला नक्की भेट द्या आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.